दिनांक 14 फेब्रुवारीला जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे CRPF जवानांच्या तुकडीवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 44 जवान शहीद झाले आहेत. या भ्याड हल्ल्याबाबत आमदार शरददादा सोनवणे यांनी आपल्या आवाजशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात आमचे सिनियर करस्पॉन्डंट सचिन डेरे यांच्यासोबत.
नुकताच जम्मू काश्मीर येथे पुलवामा या ठिकाणी CRPFच्या जवानांच्या तुकडीवरती एक दहशतवादी हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये भारताचे बरेचसे जवान या ठिकाणी शहीद झालेले आहेत. आणि या सर्व शहीदांनंतर, या सर्व घटनेनंतर संपूर्ण देशभरामध्ये तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया उमटताना आपल्याला दिसून येत आहेत. माझ्या समवेत जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आहेत. दादा, या संपूर्ण घटनेकडे आपण कसे पाहताय?
भारताच्या स्वातंत्र्यानंतर सर्वात मोठा असलेला हा हल्ला आहे आणि हा हल्ला नाही तर हा भ्याड हल्ला आहे. त्या सर्व नामर्दाच्या अवलादांनी भारताच्याकडे, भारतीय लोकशाहीकडे वाईट नजरेने पाहिलं आहे. खरं तर अतिशय जबाबदारीने फाळणी झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने नांदलं पाहिजे, आम्हाला आमच्या पद्धतीने नांदून दिलं पाहिजे. परंतु येऊन जाऊन जम्मू काश्मीरच्या व्यवस्थेला धक्का लावायचं काम सातत्याने ही पाकची मंडळी करतायत, अतिरेकी मंडळी करतायत, नक्षलवादी मंडळी करतायत. आता निषेध हा शब्दात व्यक्त करण्यापेक्षा निषेध हा त्यांच्या घरात घुसून व्यक्त करण्याची वेळ आलेली आहे. आता हे केवळ बोलून आणि केवळ नुसती भाषणबाजी करून चालणार नाही, तर याचं उत्तर तुम्हाला आता 100% या भ्याड हल्ल्याचं उत्तर त्यांच्यावर हल्ला करून द्यायलाच पाहिजे. शेवटी संयम आणि संयमाच्या कितीही जरी गोष्टी भारताकडे असल्या तरी भारताच्या स्वाभिमानाला धक्का लागलेला आहे आणि ज्यावेळेला भारताच्या स्वाभिमानाला धक्का लागला जातो त्यावेळेला भारताच्या स्वाभिमानापेक्षा भारतासमोर दुसरं कुठलंही आव्हान असू शकत नाही. जात पात धर्म आणि पक्ष याच्या पलीकडे आहे तुमचं आमचे भारताचं व्यवस्थापन, तुमचा आमचा भारताचा लौकिक. आणि म्हणून या भारताच्या लौकिकासाठी एकतर मला असं म्हणायचं की नुकसान होऊन काय होईल, भारताचं नुकसान हल्ल्यानंतर किंवा त्याच्यानंतर युद्धानंतर फार फार तर आपण 25% डॅमेज होऊ आणि नाहीतरी आमचा जवान मरतो आहे, थोडेफार आमच्या देशाची जनता जरी मेली तरी काय फरक पडतो आहे. 25% नुकसान सोसायला आपण तयार आहोत, पण मात्र 100% पाकिस्तान हा उडवला पाहिजे असं माझं ठाम मत आहे आणि मी शिवभूमीचा आमदार म्हणून मी या ठिकाणी सांगतोय. कारण ज्या माणसांना माणुसकी कळत नाही, ज्या माणसांना या विश्वाची शांतता कळत नाही, ज्या व्यक्तिमत्वांना या सामाजिक बांधिलकीचा अर्थ जर कळत नसेल तर उगाचच त्यांनी जो या ठिकाणी या भारताच्या बाबतीमध्ये सातत्याने जो त्या ठिकाणी भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो भ्याड हल्ला मी त्या भ्याड हल्ल्याचं या ठिकाणी निश्चितपणे खंडन करतो, निषेध करतो. पण माझ्या निषेधाचं वक्तव्य सरळ आणि सोपं आहे की या निषेधाचं उत्तर त्यांच्यावर हल्ला करून आणि त्यांना संपूर्ण मुळासकट उखडून टाकून पाकिस्तानला 100% याची अद्दल घडवली पाहिजे. एवढंच मी छत्रपती शिवरायांचा शिवभूमीचा सुपुत्र म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून तमाम माझ्या हिंदुस्थानच्या जनतेसमोर हे आवाहन करतोय आणि ते व्हावं ही मी आई शिवाई मातेला प्रार्थना करतोय. धन्यवाद.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप सरकार कुठेतरी युद्धाचा निर्णय घेईल असं वाटतंय आपल्याला?
मी मगाशीच आपल्याला सांगितलं की भारताच्या स्वाभिमान आणि भारताच्या अस्तित्वासमोर कुठलाही पक्ष, कुठलाही झेंडा, कुठलीही जात महत्त्वाची नाही. लोकसभा, विधानसभा फार महत्त्वाचा विषय नाही. 42 ते 44 जवान मेले आणि त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला आहे. पाकिस्तानवर हल्ला होणं हे गरजेचं आहे. निवडणुका नाही झाल्या तरी चालतील, पण पाकिस्तान हा संपवला पाहिजे ही भूमिका आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे राजकारणाचा विषयच येत नाही, अस्तित्वाचा विषय, तिथं लढाई अस्तित्वाची उभी राहायला पाहिजे आणि अस्तित्वाची समशेर ही पाजळलीच पाहिजे अशी भावना माझी आहे.
अस्तित्वाची लढाई आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं निवडणुका ह्या सगळे विषय बाजूला ठेवून कुठंतरी हा दहशतवादाचा खात्मा मुळासकट केला पाहिजे असं रोखठोक मत जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामन विकास भालचिमसह सचिन डेरे, आपला आवाज, नरायणगाव.